प्रेक्षक नमस्कार. जुन्नर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. वास्तविक जुन्नर तालुक्याचे दोन भाग पडतात, एक पूर्व भाग आणि दुसरा मावळ भाग. या अगोदर मावळ पट्ट्यातून आदिवासी आमदार म्हणून माजी आमदार कृष्णराव मुंढे हे व्यक्तिमत्व तालुक्याला पश्चिम भागातून लाभले होते. त्यानंतर आजतागायत पश्चिम भागाला आमदारकी मिळालेली नाही किंवा पाहायला देखील मिळत दिसली नाही. पूर्व भागातून कैलासवासी माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी सलग पाच वेळा आमदारकी भोगली, म्हणजे जवळजवळ दहा वर्षे वल्लभशेठ बेनके यांचा तालुक्यावर दरारा दिसून येत होता. सुरुवातीला काँग्रेस पक्षातून, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून, यातूनच त्यांनी आपली कारकीर्द गाजवली. मध्यंतरी गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात धावून जाणारा नेता बाळासाहेब दांगट यांनी देखील एक पंचवार्षिक लढवली आणि त्यामध्ये बाळासाहेब दांगट देखील जुन्नर तालुक्यात एक नवं उमदं नेतृत्व तालुक्याला लाभलं. दांगट साहेबांचा चेहरा हा शिवसेनेचा बालेकिल्ला उमटवणारा चेहरा होता. त्यानंतर पुन्हा वल्लभशेठ बेनके आमदार झाले. त्यानंतर तालुक्यात नवीनच नेतृत्व उदयास आले, ते म्हणजे शरद सोनवणे यांनी देखील मनसेतून जागा लढवली व अतुल बेनके व आशाताई बुचके यांचा पराभव करून मोठ्या मताधिक्याने निवडून आले. नंतर पुन्हा पंचवार्षिक आली, यात मात्र शरद सोनवणे यांनी मनसेतून शिवसेनेत म्हणजेच त्यांच्याच घरात आले. इथे मात्र त्यांचा अतुल बेनके व आशाताई बुचके व इतर छोटे मोठे उमेदवार यांनी शरद सोनवणे यांचा पराभव केला व अतुल बेनके यांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडली. वास्तविक ही निवडणूक सर्वांनाच जड गेली. येत्या निवडणुकीला पश्चिम भागातून आदिवासी वादळ देवराम लांडे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार असल्याचे संकेत दिले जात आहेत. सत्यशील शेरकर हे देखील लोकांच्या मनात आहेत. मात्र येणारी ही विधानसभेची निवडणूक सर्वच नेत्यांना जड जाईल असे देखील दिसत आहे. तरी देखील आपण या रिपोर्टवरून आवाज वार्तावर कमेंट्स करा व तुमच्या मनातील आमदार कोण हे जरूर सांगा. Avaj Varta news network, Junnar Nagari.